आठ कोटी लोकांना दहा लाखापर्यंतचं लोन मोदीजींनी दिलं आणि याच्यामध्ये एकतीस कोटी महिला आणि मुली आहेत की ज्या आज आपल्या पायावर मोदीजींमध्ये उभ्या आहेत. आणि आता मोदीजींनी सांगितलं पुढच्या टर्ममध्ये दहा लाख नाही वीस लाखापर्यंतचं कर्ज बिना व्याजाचं आणि बिना गॅरंटीचं आमच्या तरुणांना देण्याचा निर्णय मोदीजींनी घेतला आहे. आज आमच्या महिलांच्या बचत गटाचं एक मोठं आंदोलन मोदीजींनी सुरू केलं. आठ लाख कोटी रुपये, ऐंशी लाख बचत गट तयार केले, आठ लाख कोटी रुपये त्यांना दिले. आणि मोदीजींनी सांगितलं की आमच्या महिलांना पायावर उभं करायचं आहे, कारण एक पुरुष पायावर उभा राहतो तर पुरुषच पायावर उभा राहतो, पण महिला ज्यावेळेस पायावर उभ्या राहतात त्यावेळेस संपूर्ण परिवार पायावर उभा राहतो. आणि म्हणून महिलांना अधिकारिता देण्याचं काम हे मोदीजींनी या ठिकाणी केलं आहे. आणि आता एवढंच नाही आहे, आपल्याला कल्पना आहे आता आमच्या मंचावर महिला कमी दिसत आहेत, पण दोन हजार सव्वीस नंतर हे चालणार नाही आहे. अर्धा मंच महिलांना द्यायचा आहे, कारण मोदीजींनी आता कायदा केलाय दोन हजार सव्वीस नंतरच्या विधानसभेच्या निवडणुकीत तेहतीस टक्के महिला आमदार होणार आहेत आणि तेहतीस टक्के महिला खासदार होणार आहेत. त्यामुळे महिलांचा विशेष आशीर्वाद हा मोदीजींच्या पाठीशी आहे. समाजातल्या प्रत्येक घटकाला घेऊन मोदीजी पुढे चालले आहेत. आज आपण पाहू शकतो शेतकऱ्यांकरता शेतकरी सन्मान योजना मोदीजींनी सुरू केली. मोदीजींनी सहा हजार रुपये दिले तर राज्यांनीही सहा हजार रुपये दिले. आज आमच्या शेतकऱ्यांकरता फसल बीमा योजना असेल, भंडारणाची योजना असेल, शेतमालावर प्रक्रियेची योजना असेल, वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्याला सुजलाम सुफलाम कसं करता येईल हा प्रयत्न मोदीजींनी केला. आणि एवढंच नाही तर आपल्या महाराष्ट्राला सिंचनाकरता जवळजवळ सव्वीस हजार कोटी रुपये माननीय मोदीजींनी दिले आणि एक प्रकारे महाराष्ट्राचं चित्र बदलण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून होत आहे. बंधू भगिनींनो, एवढंच नाही, समाजातल्या प्रत्येक घटकाचा विचार मोदीजींनी केला. आमचे जे बारा बलुतेदार आहेत, आमचे जे पारंपरिक व्यावसायिक आहेत, यांच्याकरता विश्वकर्मासारखी योजना आणली आणि या बारा बलुतेदारांना त्या ठिकाणी सर्व प्रकारची मदत करून त्यांच्या व्यवसायात आधुनिकता आणून त्यांच्या पुढच्या पिढीला त्या ठिकाणी तंत्रज्ञान देऊन आणि जास्तीत जास्त त्यांना वित्त पुरवठा करून त्यांचा व्यवसाय कसा बळकट करता येईल हा प्रयत्न मोदीजींनी केला. आज आमच्या आदिवासी समाजाकरता चोवीस हजार कोटी रुपयाची योजना मोदीजींनी आणली आणि त्या माध्यमातून आदिवासी पाडे असतील, तांडे असतील, तिथलं चित्र बदलण्याचं काम हे मोदीजींनी केलं. आज आपण पाहू शकतो, आता उदय सामंत सांगत होते की या ठिकाणी आपला महाराष्ट्र हा इन्व्हेस्टमेंटमध्ये पहिल्या क्रमांकावर आला आणि केवळ पहिल्या क्रमांकावर नाही आला, तर आपल्या नंतरचे जे तीन राज्य आहेत त्या तीन राज्यांची टोटल एकत्रित केली तरी त्यापेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट आपल्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आली. कारण लोकांना हे माहिती आहे की महाराष्ट्रातलं सरकार मोदीजींसोबतचं सरकार आहे. हे सरकार अडवणूक करणारं सरकार नाही आहे, हे लुटणारं सरकार नाही आहे, हे वसुली करणारं सरकार नाही आहे. अडीच वर्ष त्यांनी वसुली सरकार पाहिलं आणि म्हणून आज इतक्या मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट येत आहे. आणि मला खरोखर आनंद वाटतो सांगताना, आज ज्यावेळेस उदय आपण अनेकांची चर्चा करतो, कोकणामध्ये देखील किती मोठ्या प्रमाणात आज इंडस्ट्रीला यायचं आहे, उद्योगांना यायचं आहे, व्यवसायांना यायचं आहे. एक लोकांचा विचार बदलतोय. हा का बदलतोय याचं कारण आहे या देशामध्ये एक मजबूत सरकार आहे. बंधू भगिनींनो, कोविड नंतर परिस्थिती देशाची नाही जगाची बदलली आणि जगामध्ये पूर्वीच्या काळामध्ये लोक विशेषतः सगळे पश्चिमी देश चीनचा उपयोग फॅक्टरी सारखा करायचे. जगाच्या उत्पादनाच्या तीस टक्के उत्पादन एकटा चीन करायचा. पण कोविड नंतर जगाच्या लक्षात आलं आता चीनवर भरोसा ठेवता येणार नाही आणि आता जगाची आशा एकच आहे. जगाला वाटतं पुढची फॅक्टरी ऑफ वर्ल्ड केवळ आणि केवळ भारत होऊ शकतो, कारण भारताजवळ मोदीजींसारखं मजबूत नेतृत्व आहे. आणि म्हणून आज मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येते आहे, गुंतवणूक येते आहे, त्यामुळे रोजगाराची निर्मिती होते आहे, आमच्या तरुणाईच्या हाताला काम मिळत आहे. आज स्टार्टअप सारख्या नवीन इकोसिस्टीमच्या माध्यमातून एक लाखापेक्षा जास्त स्टार्टअप आपल्याकडे तयार झाले. आपल्या महाराष्ट्रामध्ये वीस हजार पेक्षा जास्त स्टार्टअप तयार झाले आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात आज आपल्या हाताला काम मिळत आहे, रोजगार मिळतोय. आणि बंधू भगिनींनो, मला निश्चितपणे या ठिकाणी सांगायचं आहे, नारायणराव राणे साहेब हे कुठेही असो जगाच्या पाठीवर, त्यांच्या डोळ्यासमोर नेहमी कोकण असतं, त्यांच्या मनामध्ये नेहमी कोकण असतं. जगात कुठेही गेले तरी कोकणात मला काय करता येईल हे त्यांच्या मनामध्ये असतं. खरा कोकणाचा सुपुत्र म्हणून राणे साहेब जर आज मोदीजींसोबत त्या ठिकाणी पुन्हा गेले, मला विश्वास आहे आज इतक्या मोठ्या प्रमाणात येणारी इन्व्हेस्टमेंट राणे साहेब मोदीजींना मागून कोकणामध्ये देखील आणतील आणि या कोकणाचं चित्र देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला बदललेलं दिसेल. बंधू भगिनींनो, मोदीजींनी भारताची अर्थव्यवस्था अकराव्या क्रमांकावर पाचव्या क्रमांकावर आणली. केवळ क्रमांक बदलला असं नाहीये. दोन हजार तेरा साली इंटरनॅशनल मॉनिटरी फंडाने सांगितलं होतं जगातल्या पाच अर्थव्यवस्था कोलमडणार, जगातल्या पाच अर्थव्यवस्था कर्जबाजारी होणार, दिवाळखोर होणार आणि त्या पाच मध्ये त्यांनी भारताचा नाव दिलं होतं. दहा वर्षात मोदीजींनी ही किमया केली की मागच्या वर्षी दोन हजार तेवीस साली त्याच इंटरनॅशनल मॉनिटरी फंडाने एक त्या ठिकाणी अहवाल दिला आणि अहवालामध्ये सांगितलं, जगातली सगळ्यात वेगानं विकसित होणारी अर्थव्यवस्था ही भारताची अर्थव्यवस्था आहे आणि जगाचा ब्राईट स्पॉट हा भारत आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात भारतामध्ये हे परिवर्तन मोदीजींनी करून दाखवलं. मला एकाने विचारलं, भाऊ पाचवी अर्थव्यवस्था झाली, छान झालं, आता तिसरी होणार, काहीपेक्षा चांगलं, पण मला काय मिळणार? मी त्याला उत्तर दिलं, मी त्याला सांगितलं तुझा प्रश्न बरोबर आहे, पण मी म्हटलं मित्रा, अर्थव्यवस्था जेव्हा मोठी होते तेव्हा संधी निर्माण होते, अर्थव्यवस्था मोठी होते ती रोजगाराची निर्मिती करते, अर्थव्यवस्था मोठी होते इन्फ्रास्ट्रक्चरची निर्मिती होते, रस्ते, वीज, पाणी, पुलं, पोर्ट, एअरपोर्ट हे त्या ठिकाणी तयार होतात. अर्थव्यवस्था मोठी होते, गरीब कल्याणाचा अजेंडा चालतो. अर्थव्यवस्था मोठी होते तर संरक्षणावर खर्च होतो. अर्थव्यवस्था मोठी होते, देश आत्मनिर्भर होतो. अर्थव्यवस्था मोठी होते तर आपल्या देशाकडे वाकडी नजर करून कोणी पाहू शकत नाही. अर्थव्यवस्था मोठी होते तर जगामध्ये आपला बोलबाला होतो. आणि आज तेच आपण पाहतोय, जगाच्या पाठीवर ज्या प्रकारे मोदीजींनी या भारताला सन्मानाचं स्थान मिळवून दिलं, बंधू भगिनींनो, आज भारताचे पंतप्रधान जगाच्या पाठीवर कुठेही गेले तरी लोक अमेरिकेच्या राष्ट्रपतीकडे आकृष्ट होत नाही, भारताच्या प्रधानमंत्र्यांकडे आकृष्ट होतात. ही ताकद आज मोदीजींनी तयार केली. आपण बघा, संरक्षणाच्या दृष्टीनं या भारताला मोदीजींनी किती मजबूत केलं. पूर्वी मुंबईला बॉम्बस्फोट व्हायचे तर आमचं सरकार अमेरिकेकडे रडत जायचं, पाकिस्तान आमच्याकडे बॉम्बस्फोट करतो, तुम्ही त्याला रागवा. आता तो भारत राहिला नाही. ज्यावेळी पाकिस्तानने आगळीक केली, मोदीजींनी सर्जिकल स्ट्राईक केला, मोदीजींनी एअर स्ट्राईक केला, घुसून त्या ठिकाणी मारलं. मला सांगा, दोन हजार एकोणीस नंतर पाकिस्तानची हिंमत झाली का भारतामध्ये बॉम्बस्फोट करण्याची? एक तरी बॉम्बस्फोट भारतामध्ये केला का? अरे तीनशे सत्तर कलम हटवलं, म्हणत होते खून की नदिया बहेंगी, अरे खून की नदिया सोडा, एक दगड मारण्याची हिंमत कोणाची झाली नाही. असा मजबूत भारत आज मोदीजींनी तयार केलाय. आणि या भारताने सात हजार किलोमीटर दूर एखाद्या शत्रूचे टार्गेट असेल तिथे जाणारं क्षेपणास्त्र तयार केलं. आता भारताजवळ असं मिसाईल आहे, सात हजार किलोमीटर दूर कुठेही लपलेला शत्रू असेल, त्याचं टार्गेट असेल, थेट त्या ठिकाणी जाऊन टार्गेट उद्ध्वस्त करण्याची ताकद जी केवळ अमेरिका आणि रशियाकडे होती, जी चीनकडे देखील नव्हती, ती ताकद आज भारताकडे आहे. हे मोदीजींनी या ठिकाणी करून दाखवलं आहे. बंधू भगिनींनो, ही गल्लीची निवडणूक नाही आहे, ही दिल्लीची निवडणूक आहे. या देशाला कसा नेता पाहिजे ते निवडण्याची निवडणूक आहे. माझा तुम्हाला सवाल आहे, अरे कोविडचा तो काळ आठवा, ज्या कोविडच्या काळामध्ये आपल्या नातेवाईकाकडे जाण्याची चोरी होती, ज्या कोविडच्या काळामध्ये मौत मिट्टीला देखील आपण जाऊ शकत नव्हतो आणि जग म्हणायचं भारतामध्ये चाळीस पन्नास कोटी लोक मरून जाईल जातील. अरे किड्या मुंग्यासारखी लोक मरत होती आणि त्यावेळी जगात केवळ तीन चार देशांकडे लस होती. त्या देशांना वाटायचं भारत येईल, आमच्याकडे भीक मागेल, आम्हाला लस द्या, आम्हाला लस द्या, मग भारतावर उपकार करू. पण मोदीजींना माहिती होतं हे देश आपल्याला लस देणार नाही, हे आधी त्यांच्या लोकांना देतील. मोदीजींनी शास्त्रज्ञ एकत्र केले, त्यांना रिसोर्सेस दिले आणि जगातला चौथा देश भारत झाला ज्यांनी स्वतःची लस तयार केली आणि एकशे चाळीस कोटी भारतीयांना दोन वेळा लस टोचण्याचं काम हे मोदीजींनी केलं. कोणालाही एक पैसा लागला नाही. बंधू भगिनींनो, तुम्ही सगळ्यांनी बघितलं, आज आपण या ठिकाणी जिवंत आहोत आणि बसलो आहोत कारण मोदीजींनी आपल्याला दोन लसी त्या ठिकाणी टोचल्या. मी तर असं म्हणेन, अरे बाकी गोष्टी सोडा, जान है तो जहान है. आज जिवंत आहोत तर मोदीजींमुळे, आणि म्हणून मोदीजींना धन्यवाद देण्याची हीच खरी वेळ आहे, त्यांना आशीर्वाद देण्याची हीच खरी वेळ आहे. बंधू भगिनींनो, या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं देशाचं नेतृत्व सक्षमपणे मोदीजींच्या हातात देण्याकरता कोकणाचा सुपुत्र माजी मुख्यमंत्री नारायणराव राणेजी हे या ठिकाणी मैदानात आहेत. एकीकडे राणेजी, दुसरीकडे मोदीजी, हे कॉम्बिनेशन या कोकणाच्या विकासाचं कॉम्बिनेशन आहे. आणि म्हणून आपल्याला विनंती आहे, आपण मतदान केंद्रावर जा, कमळाचं बटन दाबा. कमळाचं बटन दाबलं की मत राणेजींनाही मिळेल आणि मत मोदीजींनाही मिळेल. यावेळचं मतदान हे भाजपाकरता नाही आहे, यावेळचं मतदान हे भारताकरता आहे. भारताला सर्वोच्च पदावर नेण्याकरता मतदान करा एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.